रेवा, शाळेत काय होतं?
बिस्किट आणि चॉकलेट.
नाही, काय होतं काय? नमस्कार मंडळी, शुभ दुपार. होम मेकर विधू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत. आज रेवाच्या शाळेत होते रक्षाबंधन आणि शाळेतले रक्षाबंधन झाल्यानंतर बाईंनी सर्व मुलींना नेले होते पोलिसांना राखी बांधण्यासाठी. खरंच खूप कृतार्थ वाटते या शाळेत घातल्यामुळे रेवाला. किती छान छान उपक्रम राबवते ही शाळा. शाळेच्या अगदी जवळच पोलीस स्टेशन आहे, त्यामुळे इथे लवकर मुलांना घेऊन जाणे सहज शक्य होते. पोलिसांनी सुद्धा आपल्या वेळात वेळ काढून या उपक्रमासाठी आपला अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. सर्व लहान मुलांना अत्यंत आनंदाने गोड खाऊ दिला आणि विशेष कौतुक मला सर्व शिक्षकांचे वाटते. इतक्या छान उपक्रमाची संकल्पना त्यांनी शोधून काढली. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या छोट्या छोट्या उपक्रमासाठी आपला खूप अमूल्य वेळ देत असतात. रेवाच्या शाळेतील जे रक्षाबंधन झाले त्याचे काही फोटो मी इथे टाकत आहे. तर कसे वाटले रेवाचे रक्षाबंधन मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.